नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जावो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि आता लवकर दत्तजयंती येणार आहे. पण आपल्याकडून काहीतरी थोडीफार सेवा व्हावी यासाठी आपण अनेक जण गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत. आता गुरुचरित्राचं पारायण का करावं, कसं करावं, महिलांनी करावं की नाही, किंवा गुरुचरित्राचं पारायण करताना काही नियम आहेत ते नियम आपल्याला पाळायचे आहे का, आणि त्याचबरोबर आपण गुरुचरित्राचं पा पारायण जे आहे ते करणार आहोत, पण तुमच्या ज्या काही अडलेल्या इच्छा आहेत किंवा जे काम होत नाही किंवा नोकरीच्या काही समस्या आहेत त्यासाठी आपल्याला संकल्पयुक्त गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. ते कसं करायचं आज हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. बघा मंडळी, गुरुचरित्र हा जो ग ग्रंथ आहे तो अतिशय पवित्र ग्रंथ आहे. यामध्ये जे सर्व दत्तभक्त आहेत या ग्रंथाचे मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेपासून आठ दिवस आधी पारायण करत असतात आणि पौर्णिमेच्या दिवशी उद्यापन करतात. म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील जी पौर्णिमा येते दत्त जयंती, त्या पौर्णिमेला या पारायणाचं उद्यापन करतात. कारण जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तो अतिशय पवित्र आहे आणि त्याच ग्रंथाला पवित्र वेद असं सुद्धा समजतात. कारण या ग्रंथाचे जे पारायण करतो त्या पारायणाचे जे नियम आहेत ते अतिशय कठोर आहेत. आपल्याकडून हे नियम पाळलेच गेले पाहिजे. आपण जर गुरुचरित्राचं पारायण करत आहोत तो तर आपल्या जे नियम मी जे नियम सांगणार आहे त्या नियमाचा आपल्याला कट कठोर पा पाळायचे आहे. कारण जर आपण हे नियम पाळले ना, आपण जर पारायण करतो आहे तर आपल्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आणि हो, त्यासोबतच आपला संकल्प कसा करायचा आपण ते सुद्धा पाहणार आहोत. बघा मंडळी, आता आपण जे गुरुचरित्राचं पारायण आहे ते घरी करणार आहोत. जर तुमच्याकडून शक्य असेल तर तुम्ही केंद्रात जाऊन हे पारायण करा. आता केंद्रात जाऊन का करायचं, सामूहिक काय करायचं बघा. आता केंद्रामध्ये जे पारायणाला बसणार आहेत ते काही एक किंवा दोन व्यक्ती बसणार नाहीत, पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे असे व्यक्ती बसणार आहे. आणि त्या सर्वांचं जर आता आपण एक माळ स्वामी समर्थाची जप केली आणि तीच माळ जर आपण स्वामी समर्थाची जप करताना आपल्या शेजारी जर तीस लोक पस्तीस लोक बसेल अस बसलेले असतील तर आपल्या पस्तीस स्वामी समर्थाचा जप किंवा माळी होत असतात. त्याचं पुण्य आपल्यालासुद्धा लागत असतं आणि आपल्यासोबत जी व्यक्ती बसली आहे त्यालासुद्धा लागत असतं. असंच आपण जेव्हा केंद्रामध्ये पारायण करणार आहोत तेव्हा एकटं बसणार आहोत का नाही, आपल्यासोबत आजूबाजूला पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे अशी व्यक्ती बसणार आहोत. घरी पारायण केलं तर आपल्याला त्याचं दहा टक्के फळ भेटेल आणि हेच पारायण जर आपण केंद्रात जाऊन किंवा सामूहिक केलं तर आपल्याला त्याचं हजार टक्के फळ भेटणार आहे. दत्त महाराज तुमची कोणतीही कठोरातली कठोर जी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, ती दत्त महाराज तुमची पूर्ण करणार आहोत. किंवा जर शक्यच नाही, मुलं लहान आहेत, मुलांच्या शाळेचा वेळ आहे, तुमच्या पतीचा टिफिन आहे किंवा सासू सासऱ्याची तब्येत वगैरे बरी नाही, पाहुणे आहेत, ते कारण जर असेल तर तुम्ही घरी करा, नसेल तर तुम्ही केंद्रात जाऊन, खरंच सांगते, केंद्रात जाऊन तुम्ही ही सेवा करा, अतिशय प्रभावी आहे. कारण आपण जेव्हा केंद्रात सेवा करतो तेव्हा आपण रोज स्वामी चरित्र घेतो, मल्हार सप्तशती घेतो, दुर्गा सप्तशतीचे आपले पठण होते. घरी हे होणार आहे का? नाही, घरी शक्यच होणार नाही. कारण आपल्याला आपण जे गुरुचरित्राचं पारायण करतो आपल्याला तेवढासुद्धा वेळ भेटत नाही, आपल्याला वेळ काढावा लागतो. पण जर तुमची काही अडचण नसेल तर तुम्ही केंद्रात जाऊन सामूहिक पारायण करा, याचं फळ तुम्हाला हजार पटीनं भेटणार आहेत. आता आपल्याला घरी गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, ते कसं करायचं बघा. आपल्याला एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे, तुमच्याकडे जेही असेल ते घ्या. त्याच्यावर एखादा नवा जो कोरा कपडा आहे, पिवळा, लाल, काळा, निळा सोडून तो घ्यायचा आहे, तो टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर स्वामी समर्थाची मूर्ती असेल चालेल, दत्त महाराजांचा फोटो असेल तरीही चालेल, तो फोटो घ्यायचा आहे. फोटोला आपल्याला कपडा टाकल्यानंतर आपल्याला फोटो ठेवायचा आहे. फोटो ठेवल्यानंतर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ ठेवून आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. आता कलश का स्थापन करायचा बघा, कलश स्थापन करणं म्हणजे अतिशय मंगल कार्य आहे. आता आपण घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करत आहोत, त्यामुळे आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. आपल्याला म्हणजे पाच किंवा सात विड्याची पानं, खाऊची पानं टाकायची आहे, एक रुपया टाकायचा आहे, सुपारी टाकायची आहे, त्यानंतर नारळ ठेवायचा आहे. जे आपण तांबे आहे त्याच्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. त्यानंतर त्यानंतर शंख घंटी ठेवायची आहे आपल्याला महाराजांच्या फोटोला. आता तुमच्याकडे जर स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करा, अभिषेक केल्यानंतर त्यांना स्थापन करा. पण तुमच्याकडे जर फोटो असेल, फोटो स्वच्छ पुसून घ्या. माझ्याकडे फोटो आहे, मी फोटोचं पूजन करते. आणि स्वच्छ पुसल्यानंतर त्यांना केशरयुक्त गंध लावा, नंतर त्यांना हार घाला, दिवा लावा. दिवा आधी जेव्हा आपण पूजेची तयारी करणार आहोत तेव्हाच आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, रांगोळी काढायची आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याकडे जे गुरुचरित्राची पोथी आहे ती पोथी तिथे ठेवायची आहे. आता पोथी तिथे ठेवताना व्यवस्थित ठेवा. आता हा नियम सगळ्यात महत्त्वाचा आहे. का ठेवायची बघा, आपण जिथं ती पोथी ठेवली ती पोथीचं आपल्याला वाचन तिथंच करून करायचं आहे. ती पोथी आपल्याला सात दिवस हलवायची नाही, त्याच जागी बसून आपल्याला उंच ठेवा, म्हणजे तुमची मानही दुखणार नाही, तुम्हाला जास्त मानेला त्रासही होणार नाही, डोळ्यांनाही त्रास होणार नाही. त्यामुळे चौरंगच घ्या, शक्यतो पाट घेऊ नका. त्याच्यामुळं काय होईल, आपल्याला मानेचा त्रास होणार नाही. आपल्याला याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सात दिवस आपल्याला पोथी तशीच ठेवायची आहे. आता ते झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला संकल्पयुक्त गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता आपण घरी करत आहात ठीक आहे, केंद्रात जरी करत असाल तर तुम्ही स्वतःचा संकल्प तुम्ही तिथं करू शकतात. आता संकल्प काय करायचा, आपल्याला आधी हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. दोन अश्विनी आपल्याला पाणी हातात घ्यायचं आहे, दोन चमचे पाणी हातात घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या हातावर आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायची आहे, फुलं टाकायचं आहे, स्वतःचं नाव घ्यायचं आहे, गोत्र उच्चार करायचा आहे. गोत्र माहीत नसेल कश्यप गोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर मी तृप्ती गोत्र कश्यप, माझी ही ही इच्छा आहे ती तुम्ही दत्त महाराज पूर्ण करा. माझ्या घरात सुख शांती येऊ द्या. पैसे सर्वांकडेच आहे, पण घरात जर सुख शांती आली तर पै लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये आपोआप येईल. माझ्याकडून ही सेवा करून घ्या. मला कोणतीही अडचण गुरुचरित्राचं पारायण करताना येऊ देऊ नका. माझी इच्छा आहे ही इच्छा तुम्ही पूर्ण करा आणि अगदी मनोभावे माझ्याकडून ही जी गुरुचरित्राची पोथी आहे किंवा गुरुचरित्राचं पारायण आहे हे अगदी मनोभावे तुम्ही करून घ्या. मी तुम्हाला शरण जाते. आणि जे आपल्या हातातलं पाणी आहे ते परत आपल्याला दोन आचपणी पाणी घ्यायचं आहे, दोन चमचे पाणी घ्यायचं आहे, हातावर टाकायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपली जी पोथी आहे त्या पोथीला सुरुवात करायचं आहे. आता अध्याय पोथीत दिलेले आहे, कोणता अध्याय कधी वाचायचा हे आपल्याला पोथीमध्ये बघायचं. पोथी वाचताना आपल्याला एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थाचा जप करायचा आहे व नंतर श्री गणपती अथर्व शीर्ष म्हणून पोथी वाचायची आहे. आता तुम्ही पोथी केव्हा वाचू शकता? जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर सकाळी तीन वाजता आणि जर तुम्ही गुरुचरित्राचं वाचन जर पहाटे केलं सकाळी तीन ते सायंकाळी चारपर्यंत, चारच्या दरम्यान आपल्याला केव्हाही याचं पठण करायचं आहे. पण जर दुपारी जेव्हा जे दत्त महाराज आहे ते भिक्षेच्या वेळी बारा ते साडेबारा यावेळेस भिक्षा मागतात किंवा भिक्षेची त्यांची वेळ आहे, त्यामुळे यावेळेस आपल्याला वाचन बंद ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गुरुचरित्राचं पठण करायचं आहे. आता बघा मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं काय खायचं काय नाही खायचं, किंवा एकच अन्न आपण सात दिवस खायचं आहे का? हो, सात दिवस खायचं आहे. बघा याचं सायंटिफिक कारण काय आहे, हे अन्न आपण तेच का खायचं? बघा मंडळी, आता आपण जे तामसी अन्न आहेत, मसाल्याचे पदार्थ, नॉनव्हेज किंवा डाळी, आता सात दिवस आपण पठण करणार आहोत, सकाळी लवकर उठणार आहोत. आता पठण करायचं आहे आपल्याला, जो आपला वेळ आहे तो वेळ काढून आपल्याला त्या वेळेमध्ये आपल्याला पठण करायचं आहे. सकाळी लवकर उठावं लागेल, ॲसिडिटी होणार आहे, अपचन होणार आहे. त्यामुळं ज्या डाळी आहेत, मुगाची डाळ चालेल, आपलं तूर डाळ, हरभा हरभऱ्याची डाळ, मसाल्याचे पदार्थ, कांदा, वांगी, बटाटं याने काय होते, ॲसिडिटी होते, पचनाला ते आपल्याला बिलकुल चांगलं नसतं. त्यामुळं हे जे पदार्थ आहे हे सात दिवस आपल्याला खायचे नाही. बाकी तुम्ही भेंडी, दोडके, गिलके, कारले हे पदार्थ खाऊ शकतात, मेथी, पालक खाऊ शकतात. माझा दोन्ही वेळेस आपण एकच पदार्थ खायचा का? हो, तुम्ही जर सात दिवस मुगाची डाळ खाल्ली तर सात दिवस तुम्ही मुगाची डाळ खा. सात दिवस जर तुम्ही मेथीची भाजी खाल्ली तुम्ही सात दिवस मेथीची भाजी खा. तुम्ही सात दिवस जर पालक खाल्ला तुम्ही सात दिवस पालक खा.
नाहीच तर सगळ्यात सोपं तुम्ही दूध पोळी देखील खाऊ शकता. सकाळी जे खाल्लं संध्याकाळी ते खायचं आहे. सहसा बाहेरचं पर अन्न घ्यायचं नाही. आपण फक्त आपल्या माहेरचं, आपल्या भावाचं आणि आपल्या सासरचं या तिघांचं खाऊ शकतो, बाकी बाहेरचं अन्न घ्यायचं नाही. आता का घ्यायचं नाही बघा, काही लोक मांसाहार करतात, काही लोकांना सुतक असतं किंवा कुणाला ज्या महिला आहेत त्यांना मासिक पाळी असते, त्यामुळं आपण बाहेरचं खायचं नाही. हे जर आपण बाहेरचं खाल्लं तर आपण जे व्रत करत आहोत त्या व्रतामध्ये आपला खंड पडेल किंवा आपण जी सेवा करत आहोत त्या सेवेचा आपल्याला काहीही जे फळ आहे ते फळ भेटणार नाही. आपण म्हणतो मी सात दिवस खूप चांगलं गुरुचरित्राचं पारायण केलं, अगदी मनोभावे केलं, अगदी उपवास केला किंवा बाहेरचं हे झालं नाही, पण एक दिवस मैत्रिणीकडे गेले किंवा नातेवाईकाकडे गेले, मी खाल्लं खाल्लं झालं का त्याचं फळ भेटलं का? नाही, त्याचं फळ आपल्याला भेटत नाही. त्यामुळं सात दिवस जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर खरंच सांगते, हात जोडून सांगते, पर अन्न कुणाचंही घ्यायचं नाही. चहा नाही, पाणी नाही, काही नाही, काही नाही, बाहेरचं सुद्धा काहीही खायचं नाही, बिस्किटसुद्धा बंद करायचे. त्यानंतर बघा मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं, गुरुचरित्राचे जेव्हा आपण पोथीचं पारायण करणार आहोत त्यावेळेस आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करत आहोत त्यावेळेस जर सुतक किंवा आपण एखाद्याच्या अंतविधीला जर जायचं असेल तर आपल्याला जायचं नाही. कारण जर आता जर चुकून हुकून जर आपल्यावर सुतक पडलं तर आपलं जे गुरुचरित्राची पोथी आहे ती तशीच अर्धवट सोडायची नाही. आपल्या आजूबाजूचे जेही कोणी आहे त्यांना तुम्हाला ते वाचायला सांगायचं आहे आणि दरवेळेस आपल्याला घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि आपली जी पोथी आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे. बघा, अतिशय साधं, अतिशय सोपं आहे. ज्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र पोथीचं उद्यापन करणार आहात त्या दिवशी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य वरण भात भाजी पोळी आणि न विसरता दत्तगुरूंना घेवड्याची भाजी अतिशय प्रिय आहे. कुठून तरी तुम्ही घेवडा मिळवायचा आणि घेवड्याची भाजी करायची. त्यानंतर आपल्या दत्ताची आरती करायची आहे. बघा मंडळी, जे दत्तगुरू आहेत, जे दत्त आहेत ते आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. ही जी सेवा आहे ही अतिशय प्रभावी सेवा आहे. तुमची जी ही इच्छा पूर्ण होत नाही त्या पूर्ण ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही प्रभावी सेवा करा. सात दिवसाची सेवा आहे, अतिशय सोपी आहे, साधी आहे, न चुकता सर्वांनी करा. नाही पुरुष वाचू शकत, तुम्ही वाचा. तुमची काही अडचण असेल, घरात मुलगा मुलगी मोठी असेल ते जर वाचत असेल अतिशय उत्तम. त्यांचेसुद्धा जे काही कामं अडलेले आहेत ते सुद्धा पूर्ण होतील, तुमचेसुद्धा पूर्ण होतील. अतिशय दिव्य असे जे अनुभव आहेत ते अनेक जणांना गुरुचरित्राच्या पोथीमुळे आलेले आहे. तुम्हाला येऊ, मला येऊ, हीच मी दत्तचरणी प्रार्थना करते. व्हिडिओतली माहिती माहिती तुमच्यापर्यंत मला पोहोचायची होती, मी ती पोहोचवली. तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.